तर नमस्कार मंडळी, आज आहे मंगळवार. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बोलले होते की थोरल्या जाऊबाईंची जत्रा आहे. बाकी सर्वजण साहित्य घेऊन पुढे गेले आहेत, तर आम्ही चौघी जावा मिळून जातोय. तर ही आहे साऊबाई देवी. सूर्यकिरणामुळे खूपच छान शोभून दिसत होती, जणू काही सूर्यदेव देखील त्यांचं दर्शन घ्यायला आलेत. पोळ्याचं नैवेद्य दाखवला. बाजूचं वातावरणही तुम्ही पाहू शकताय. भक्त लोक अगदी पहाटे येऊन आपली योग्य ती सोयीची झाडाखालची जागा पकडतात. बोकड कापल्यानंतर चुलीवरती जेवण बनवलं जातं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून सर्वजण जेवणाचा आस्वाद घेतात. तर राजला पाहिलं का तुम्ही, इतकी सर्दी झाली आहे. मी नाही देत त्याला आईस्क्रीम, पण पाहुण्यापैकी कोण ना कोणतरी देतच आणि तोही शेवटी हट्ट करतो. पण औषध, गरम पाणी आणि वाफ घेण्याचा मग काहीच उपयोग होत नाही. असो, मला विचार केला आणि थोडं पाहिलं की खूपच टेन्शन येतं आणि मुलांना इथं काही बोलायला गेलं की ते खूप रागराग करतात. त्यामुळे आपण वळूया दुसऱ्या विषयाकडे. तर मला वाटतं हे पाळणा बाशिंग ज्यांचे नवस पूर्ण झालेले असावेत असेच लोक इथं बांधत असतील.
दर्शन करून आम्ही आलेलो आहोत जेवण बनवण्याच्या ठिकाणी. आणि इकडे आबा आहे, त्यांनी बोकड सांभाळायची जबाबदारी घेतलेली आहे.
त्यानंतर सर्व सुवासिनींची ताटं इकडे तयार केली जात होती. गवारी, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, धपाटी, तळण, त्या भजी, पोळ्या असं सर्व काही जेवणाचे मेनू असतात. त्यानंतर सर्वजण नमस्कार करून जेवणासाठी सुरुवात करतात. त्यांचा उपवास असतो आणि हे यावेळी उपवास सोडतात. तर राजला सकाळी आंघोळ घालून झाल्यानंतर आहे त्या कपड्यावरतीच मी त्याला आणलं. बॅगमध्ये त्याचे नवीन कपडे भरली, कारण फारसा उशीर झालेला होता आणि फारसा वेळ नव्हता. तर आतमध्ये नॉनव्हेजच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि मुलं उन्हात खेळत आहेत म्हणून त्यांना मी एका झाडाखाली घेऊन गेले.
तर या इकडे शेडमध्ये जेवण वगैरे बनवण्याची प्रोसेस चालू आहे. सर्वजण आहेत मदतीला. मुलं तिथं उन्हात खेळत होती म्हणून मी इकडे झाडाखाली आंब्याचं मस्तपैकी झाड आहे, तर इकडे आरोहीला, राजला आणि आबोलीला घेऊन आलेली आहे. हाय की नाही? हाय करा सगळेजण. बच्चा कंपनी हाय ये. आणि मग आमच्या राजने कशी चूल मांडले छानपैकी. तो ट्रॅक्टर पण घेऊन आलेला आहे खेळायला. मस्तपैकी शेताचं वातावरण आहे, खूप छान मागं नेचर आहे, तुम्ही पाहू शकताय. तर थोड्या वेळ जाऊन तिकडेही मदत करून येते आणि थोडं मुलांकडेही लक्ष देते. असं दोन्ही माझी कामं चालू आहेत.
तर पहिली पंगत बसलेली आहे इकडे महिलांची, तिकडे पुरुषांची. आज सकाळी येताना खूप घाई गडबड झाली, कारण घरचे मेंबर्स खूप होते, धुणं जास्त होतं. ताईंचंही धारा पाणी आवरल्यानंतर मग आम्ही आलो, पण खूप घाई गडबड झाली. तर या सर्वांचे जेवण आवरल्यानंतर आम्ही सर्व फॅमिली फॅमिली बसलेलो आहोत जेवणासाठी आणि वाढपी मंडळी एका साईडला बसलेली आहेत. तर माझ्या मोबाईलला थोडंसं चार्जिंग कमी असल्यामुळं मी आहोंना सांगितलं की तुम्ही तुमच्या मोबाईलवर पुढील शूट घ्या. तर तुम्हाला इथे दीर भाऊजांची चेष्टा मस्करी पाहायला मिळेल. तर यांनी देखील काय शूट केलं आणि कसं केलं पहा.
तर अशी चेष्टा मस्करी इकडे चालूच असते. आणि सगळं झाल्यानंतर आम्ही भांडी वगैरे तिथंच क्लीन केली आणि सगळं सामान गाडीमध्ये भरलं. तर त्या तिघीही पुढच्या गाडीमध्ये बसलेल्या आहेत. इकडे आत्या एकट्याच होत्या म्हणून मी या गाडीमध्ये बसले. तर सनसेट खूप छान आहे. तर या बघा सासूबाई इकडे बसलेल्या आहेत. आज खूप कंटाळा आला आहे, त्यामुळे आज चहा घेणार. खरं तर माझं डाएट चालू आहे, चहा घेत नाही मी, पण कंटाळा आल्यानंतर घेतेच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा.